Ramchandra Done या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला वाचनाचे फायदे याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून देणार आहे. वाचनाने ज्ञान वाढते, भाषा आणि शब्दसंग्रह सुधारतो, स्मरणशक्ती वाढते, मानसिक आरोग्य सुधारते आणि तणाव कमी होतो. तसेच वागण्याची ही दृष्टी बदलते. वाचनाचे प्रमुख फायदे कोणकोणते आहेत? तर ज्ञानवृद्धी. वाचनामुळे आपल्याला नवीन गोष्टी, कल्पना आणि संस्कृतीची माहिती मिळते. त्यामुळे ज्ञानवृद्धी होते. भाषा आणि शब्दसंग्रह सुधारतो. नियमित वाचल्याने आपल्या भाषेवर आणि शब्दसंग्रहावर प्रभुत्व वाढते. त्यामुळे संवाद कौशल्ये सुधारतात, स्मरणशक्ती वाढते. वाचनामुळे मेंदू सक्रिय राहतो, त्यामुळे स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते. मानसिक आरोग्य सुधारते. तर वाचन केल्याने तणाव कमी होतो, मन शांत होते आणि सकारात्मक विचार येतात. कल्पनाशक्ती वाढते. विविध प्रकारच्या आणि कल्पनामध्ये रमतो, ज्यामुळे तुमची कल्पनाशक्ती काय होते? वाढते. सहानुभूती वाढते. विविध प्रकारच्या कथा आणि व्यक्तिमत्वे वाचल्याने इतराबद्दल सहानुभूती आणि समजूतपणा वाढतो. शैक्षणिक प्रगती. वाचन विद्यार्थ्यांना त्याच्या अभ्यासात मदत करते, ज्यामुळे ते चांगली म्हणजेच प्रगती. जगण्याची दृष्टी बदलते. वाचनामुळे आपण जगाला वेगवेगळ्या प्रकारे पाहतो, त्यामुळे आपली जगण्याची दृष्टी बदलते. वेळेचा सदुपयोग. वाचन हा एक चांगला आणि मौल्यवान वेळ घालवण्याचा मार्ग आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला वाचनाचे फायदे याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून दिलेली आहे. तर असेच अनेक नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल Ramchandra Done या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओच्या सूचना प्राप्त होते. धन्यवाद.